तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. आणि आता तुम्हा सर्वांना माहितीच आहे की आता वेडिंग सीझन चालू झालेलं आहे, म्हणजे किरण पाटील रावांचे फोटोग्राफीची ऑर्डरही सुरू झाले. तर आम्ही आलो आहोत फर्स्ट प्री वेडिंग शूटला, जामनेरजवळ सोनबर्डी म्हणून आहे, तिथं आलेलो आहोत. तर तिथलं लोकेशन एवढं भारी आहे ना, तुम्ही बघू शकता. इथं महादेवाचं मंदिर आहे, ते मंदिर म्हणजे खूपच छान आहे. आणि आता इथं लोकेशनसुद्धा एकदम भारी बनलेलं आहे. मी तुम्हाला लोकेशन वगैरे दाखवणारच आहे, पण त्याआधी मी तुम्हाला सांगते की तुम्हाला पण जर असे व्हिडिओ वगैरे, फोटो वगैरे काढायचे असतील, शूट वगैरे करायचं असेल, तर माझ्या मिस्टरांचा नंबर मी माझ्या इन्स्टा आयडीला टाकलेला आहे आणि त्यांची आयडी पण टाकलेली आहे. तुम्ही त्यांच्या आयडीवर जाऊन बघू शकता आणि डायरेक्ट त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. चला तर मग मी तुम्हाला आता इथलं लोकेशन वगैरे सर्व दाखवते. बघू शकताय तुम्ही. कॅमेऱ्याच्या बॅगा वगैरे आहेत आणि इथं बापरे. लागली आता भूक. आम्ही आणलं काही कुरकुरे कारकुरे असं आणलं आणि आता खाऊन राहिलो जरासं. तुम्ही माझ्या पुढचं स्टोर बघू शकता.
3, 2, 1, start. Naren, कॅमेऱ्यात बघू नको. Ready, 3, 2, 1, start. उन्हानं प्रॉब्लेम होणारच आहे तुम्हाला.
येण्या जाण्यासाठी तर रस्ता तर छानच आहे, बघू शकताय तुम्ही, मस्त पायऱ्या पायऱ्या. मला तर खूप मजा वाटली असेल येण्या जाण्यासाठी. तर कसं वाटलं तुम्हाला व्ह्यू, comment करून नक्की सांगा. जय श्री महाकाल. बघू शकता नाईटलाही किती भारी कारंजे होत आहे इथं. आणि इथं आता आमचं नाईट शूट चालू झालेलं आहे.